शहरातील आंबेगाव बुद्रुक परिसरातील शिवसृष्टी या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्मारकाच्या गेटवरती लघुशंका केल्याच्या प्रकरणी एक दाम्पत्य अडचणीत आलंय. या घटनेविरोधात भारती विद्यापीठ पोलीस ठाण्यामध्ये तक्रार दाखल करण्यात आली असून या प्रकरणी अधिक तपास सुरू आहे. तपास दाखल करणारे नयना तुकाराम अमराळे, वयवर्ष 23, हे शिक्षण घेत असून त्यांनी सांगितल्यानुसार शनिवारी पहाटेच्या सुमारास ते आणि त्यांचे रूममेट अभिजित सीतापुरे हे नवले ब्रिजवरून घरी परतत होते. या दरम्यान शिवसृष्टीच्या प्रवेशद्वाराजवळ दोन चारचाकी गाड्या उभ्या असल्याचं त्यांच्या निदर्शनास आलं. त्यापैकी एकाने गाडीजवळून एक पुरुष व्यक्ती सूचना फलकाजवळ लघुशंका करताना दिसला, तर त्याच्यासोबत एक महिला उभी होती. ही घटना रेकॉर्ड केल्याचं अक्षय गायकवाड या स्थानिक तरुणाने
बाहेर घ्या, बाहेर घ्या. कारवाई झाली पाहिजे. यांना अजिबात हे उद्या महाराष्ट्राला कळलंच पाहिजे की हे भारतीय यांना कोणी हक्क दिला?
नाही, एक मिनिट साहेब, तिचे अल्कोहोल टेस्ट करायला लागले.
हा, लगेच लगेच.
हक्क्याला मी सोडलं नाही आम्ही.
मेडिकलला घ्या, मेडिकलला.
मेडिकलला घेताना सर,
ते म्हणतात ना मुतले नाही.
सांगितलं. त्यानंतर अमराळे आणि त्यांच्या मित्राने संबंधित व्यक्तींना विचारणा केली असता त्या पुरुषानं स्वतःचं नाव अमोल अरुण कुलकर्णी, वयवर्ष 59, धायरी, पुणे व त्याच्यासोबत असलेल्या महिलेचं नाव पत्नी स्नेहा अमोल कुलकर्णी, वयवर्ष 57 असल्याचं सांगितले. तक्रारदारानं पोलिसांना दिलेल्या माहितीनुसार या दोघांनी उडवाउडवीची उत्तरं दिली आहेत. घटनास्थळाची माहिती मिळाल्यानंतर स्थानिकांनी पोलीस ठाण्याशी संपर्क साधलाय. त्यानंतर पोलिसांनी दोघांनाही भारती विद्यापीठ पोलीस ठाण्यात आणले. सहाय्यक पोलीस निरीक्षक मिथुन परदेशी ह्या या प्रकरणामध्ये तपास करत आहेत.